यानंतर थेट raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊया. त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विराजमान होत आहेत. गणपती बाप्पा गणपती बाप्पाची यावेळेस प्राणप्रतिष्ठा केली जाते. ही दृश्य आपण पाहतोय. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाची ही दृश्य आहेत. सगळेच मोठ्या भक्तिमय वातावरणात इथं गणपती बाप्पांच्या आगमनाचं खरं तर आगमनासाठी सगळेच एकवटले आहेत. गणपती बाप्पाची सध्या पूजा केली जाते. आगमन होतंय गणपती बाप्पांचं. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानाची ही दृश्य आपण पाहतोय. अमित ठाकरे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सध्या गणपती बाप्पाला घेऊन येत आहेत. गणपती बाप्पाची अगदी थोड्याच वेळात प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गणपती बाप्पा विराजमान होतील. शिवतीर्थावरती दीड दिवसांचा गणपती बाप्पा हा विराजमान होत असतो. राज ठाकरेंच्या घरचे बाप्पा आपण पाहतोय. शिवतीर्थ या निवासस्थानी गणपती बाप्पाचं सध्या आगमन होत आहे. राज्यभरात खरं तर गणपती बाप्पांच्या आगमनाची सर्वांना आस लागली होती. अखेर गणपती बाप्पा घरामध्ये, मंडळांमध्ये विराजमान झाले आहेत. बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती असलेला गणपती सुख आणि चैतन्य तसेच समृद्धी घेऊन येत असतो. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं आगमन होत असतं. या ठिकाणी आपण पाहतोय राज ठाकरेंच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. घरोघरी बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू असते. घरोघरी मंडळांमध्ये धूमधडाक्यात बाप्पांचं स्वागत केलं जातं. सगळीकडेच भक्तिमय वातावरण आपल्याला बघायला मिळतं. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानाची ही दृश्य आहेत. अमित ठाकरे देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. raj thackeray देखील आहेत. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी बाप्पा आता विराजमान होत आहेत. राज ठाकरेंच्या घरी दीड दिवसांचा गणपती बाप्पा असतो. शिवतीर्थ निवासस्थानी दीड दिवसांसाठी बाप्पा विराजमान होत आहेत आणि सध्या गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाते. खरं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच बाप्पा आवडत असतो. त्यामुळे गणेशोत्सवात जो उत्साह आपल्याला बघायला मिळतो तो खरं तर नवचैतन्य आणणारा असतो. महाराष्ट्रात गणेशोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशभरात देखील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जात असतो. घरोघरी आपल्या पसंतीनुसार विविध आकाराच्या बाप्पांना वाजत गाजत खरं तर घरी आणलं जातं. दुर्वा, फुलं, धूप, दीप, पंचारती अशी सागर संगीत तयार कर खरं तर तयारी पूजेसाठी केली जात असते आणि त्यानंतर गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जात असते. शिवतीर्थ निवासस्थानावरची ही दृश्य आपण पाहतोय. बाप्पाची प्राणप्रतिष्ठा आणि आरती देखील केली जाईल. raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गणपती बाप्पा हे विराजमान झाले आहेत. मोदकांचा प्रसाद तसेच फुलांचा हार नटून थटून बाप्पा त्या ठिकाणी तयार झाले आहेत.
हरि ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमो नमः.
लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची सर्वांनाच आस असते आस असते आणि त्याच अनुषंगाने आता गणपती बाप्पा अनेक घरी तसेच मंडळांमध्ये देखील विराजमान झाले आहेत.
विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः.
बुद्धीची देवता, विघ्नहर्ता, सुखकर्ता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलेचा अधिपती असलेला गणपती सुख आणि चैतन्य घेऊन येत असतो.
ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः.
त्यामुळे सगळीकडेच उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळत असतं.
अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः.
वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं आगमन होतं.
नारसिंहाय नमः. अच्युताय नमः.
या काळात आपल्याला सगळीकडेच भक्तिमय वातावरण बघायला मिळत असतं, तर एक आनंदाची लहर सगळ्यांच्याच मनात उमटत असते.
जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्णाय परमात्मने नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वः.
घरोघरी बाप्पाच्या आगमनाची लगबग सुरू आहे. घरोघरी मंडळांमध्ये धूमधडाक्यात बाप्पाचं स्वागत केलं जात आहे आणि ही दृश्य आपण पाहतो शिवतीर्थ निवासस्थानावरती.
हात जोडून सगळ्यांनी मनोभावे श्री पार्थिव महागणपतीची प्रार्थना करायची. परमारंभे श्रीमन्महागणाधिपतये नमः.
Raj Thackeray यांचं शिवतीर्थ हे निवासस्थान आहे आणि याच घरी बाप्पा आता विराजमान होत आहेत.
इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः.
प्राणप्रतिष्ठा देखील केली जाते. राज ठाकरेंच्या घरच्या बाप्पाची ही दृश्य आपण पाहू शकतोय.
ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. माता पितृचरणकमलेभ्यो नमः.
शिवतीर्थ निवासस्थानी दीड दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान होत असतात.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. श्री महागणपतये नमः. निर्विघ्नमस्तु. ॐ सुमुखश्च एकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणौम्यादौ शुभकार्यार्थसिद्धयेत्. गणपती बाप्पा मंगलमूर्ते. गणपतीच्या कपाळी गंध लावायचा. ओम श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्.
आता गुरुजी गुरुजी आता आम्ही बसू
आरती करूया का?
आरती तर ऑफकोर्स
हा, पाच पाच मिनिट.
आरतीच करायची.
अक्षदा तंडुला शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वर.
इकडे रे.
हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी हरिद्रेणार्चतो देवं मतशान्तिं प्रयच्छ मे. हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं सर्वालङ्करणं देवं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. हरिद्रा कुङ्कुमं समर्पयामि.
अगं पोरी कुठे आहे? मुलींना सांगा यायला. याला ती ध्यान दे.
इकडे रे.
अरे सगळेच गेलं
आणि मग असं वाजवायचं.
कार्यमे सिद्धिमायान्तु प्रसन्ने त्वयि धात्रे विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक. हे दुर्वे अमृतसंपन्ने शतमूले शतांकुरे शतं हरति पापानि शतम् आयुष्यवर्धिनी.
आणि आता असं वाजवायचं.
उभं.
ओके. अं, तो पाटला निरांजनाचा ताट देता.
देवाच्या पायाशी लावून खाली. आज एकच दिवस देवाला देवाला
दोन हातात अंगठ्यासारखं घालायचं.
सेवंतिका बकुलचंपकपाटलाब्जैर् पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवाळ तुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद.
आता तुम्ही वाजता ना, टाळ्या वाजवताना तो वाजणार असं आहे.
नानापरिमलपुष्पं समर्पयामि.
ताट आरतीला आहे.
रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानाम् अभयं करता त्राता भव भवार्णवात् त्वयि मातुर्कृपा सिंधु क्षाणमातुरग्रज प्रभो वरदत्वं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थ.
आता दोनच घालायचे आणि मग टाळ्या वाजवल्या की वाजणार.
अरे तूच कवर होतोय साहेब, कशी तू त्या साईडला जा ना. वैदेही, तिकडे जा. वैदेही, त्या साईडला जा.
लीडमध्ये बसतो, तोंड वाजेल.
आणि मामाला कुठे ठेवला? मामा कुठे ठेवला? अं, गुरुजी हा आई.
आहे आहे उंदीर बाप्पा आहे.
हम्म?
नाही नाही करंडा.
हम्म.
पोरी काय म्हणताय?
हे मिताली, जरा बघ.
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभु मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
नाही नाही, मी जरा वेगळाच आहे. मग गडबड. हो हो, पण ते गडबड आहे ना, पाठी लटकवलाय ना मी, त्याच्यामुळे गडबड होते.
सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जैर् पुन्नागजादिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रवाळतुलसीदलमालतीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि.
प्लीज की
समय लावूया आणि अगरबत्ती
बोला. आरतीसाठी अगरबत्ती एक
अमित म्हणजे आपण एक प्रज्वलित करणार समय
ते तिथे पाठी मोठी उदबत्तीवाले
ही आणि ही दोन्ही बाजूला होतो.
वन टू थ्री फोर सेवन ही पेटवूया आणि नंतर पुन्हा घेऊया आरती झाली.
ते सगळं दूर होऊन जाईल शर्मिला, दूर होऊन जाईल पाठ.
हां, नाही नाही, मी म्हटलं आत्ता लावून दोन मिनिटं बाहेर ठेवूया.
हा, ते पळा.
भोदीप ब्रह्मरूपस्त्वम् अन्धकारणनिवारकं यावत् पूजां करिष्यामि तावदत्र
हे घे, वाजवायला घे. ते नकोय, काढलं मी.
आमच्या निरांमध्ये लावतो.
स्थिरो भव.
गुरुजी, आई म्हणते तुमची प्रतिष्ठापना करू का?
यू हे वाजवणार तू? ए यू हे वाजवणार का? नाही.
ताट ठेवा, कसं काय
हे घ्या तुमच्याकडे. हे बघा, हे काढा ना, इथे ठेवा.
नाही
तो हा इथे ठेवा, तुम्हाला पाठी
हां,
पेटलं
हां,
नाही पेटलं, ही पेटली.
ते सी जी बरोबर काय हे आहे. हां, लावलं एसी?
हे घ्या, लावले लावले मी सगळ्यांनी लावले.
ए एसी लावली? लावले सगळे. संतोष, बाहेर लाव सगळे.
ओवाळा.
सगळे लावले.
मला पण चाललं.
मग आता काय मागून मागून तूच मारतो, अजून काय बोलतो? सगळे लावले.
त्या काढ, नॉर्मल त्या काढ.